एकनाथ शिंदे यांचं महायुतीमध्ये स्थान हे तर काय आहे हे आपल्याला माहिती आहे. मात्र एकनाथ शिंदे यांचं राजकारणातील स्थान सुद्धा हळूहळू कमी होत चाललंय का? त्यांचं राजकीय महत्व सुद्धा हळूहळू संपुष्टात येत आहे का? आणि एकनाथ शिंदे हे राजकारणातूनच काही दिवसांनी एक्झिट झालेले असतील का? आता हा विषय घेण्याचं कारण काय, तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, काल दिवसभर राज ठाकरे यांची एक न्यूज इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुरू होती आणि ती न्यूज होती ती म्हणजे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची बातमी. अक्षरशः दिवसभर ही बातमी इलेक्ट्रॉनिक मीडियानं लावून धरली आणि खास करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काहीतरी लावून द्यायला जमल का असा प्रयत्न बऱ्याच मीडिया यांनी केला. मात्र मुख्य मुद्दा असा आहे, तुम्ही म्हणाल की राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटले त्यात एवढा विषय काय आहे आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा काय संबंध येतो? तर संबंध येतो. बघा, एक दोन तीन महिन्यापूर्वीचा काळ तुम्ही आठवा की ज्यामध्ये राज ठाकरे यांच्या भेटी कोणासोबत होत होत्या, तर त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या एक तीन चार महिन्यापूर्वी सतत अगदी पंधरा दिवसाला एक म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही अशा या दोघांच्या भेटीगाठी होत होत्या. मात्र हल्लीच्या काळामध्ये म्हणजे एक एक दोन महिन्यापासून आपण जर पाहिलं तर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांची कुठेही भेट झालेली नाही. अगदी महिनाभरापूर्वी शिंदेचे खास असणारे सामंत आणि राज ठाकरे यांची भेट सोडली तर आता यामध्ये तुमचं मत असं येईल की राज ठाकरे फडणवीस यांना भेटले तर शिंदेचा अपमान होतो कुठे? तर हेच इंटरेस्टिंग असं राजकारण आहे. बघा, राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटतात आणि भेट झाल्यानंतर म्हणजे जवळपास पन्नास मिनिटं ते दोघं चर्चा करतात आणि ही चर्चा झाल्यानंतर राज ठाकरे माध्यमासमोर आले आणि त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी असं सांगितलं की मी मुंबईतील जे काही टाउन जी आहे डेव्हलपमेंट वगैरे त्या संबंधीचा मुद्दा घेऊन देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेलो होतो. इथंच खरी गोम आहे. इथं गोम अशी आहे, राजकारण असं आहे, राज ठाकरे ज्या मुंबईच्या डेव्हलपमेंटचा किंवा टाउन टाउनशिप जे डेव्हलपमेंट आहे जो मुद्दा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे घेऊन गेले होते ना, तो मुद्दा येतो तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या खात्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये फक्त उपमुख्यमंत्रीच नाहीये तर त्यांच्याकडे महत्वाचं असं खातं आहे ते म्हणजे नगरविकास खातं. आणि नगरविकास खातं हे प्रामुख्याने शहरांचा विकास या संबंधी जोडलेला आहे. आणि राज ठाकरे मुंबईतल्या विकासाचा एक आराखडा घेऊन एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणं अपेक्षित होतं, मात्र ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले नाहीयेत, ते डायरेक्ट गेले मुख्यमंत्र्यापाशी. खरं तर हा विषय सुरुवातीला एकनाथ शिंदे यांना सांगितला असता तर त्या खात्याचा मंत्री म्हणून त्यांनी यामध्ये अंमलबजावणी केली असती, त्यांनी यामध्ये लक्ष घातलं असतं. पण राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना जवळपास फाट्यावर मारलं आणि ते सरळ मुख्यमंत्री यांना भेटायला गेले. म्हणजे याच्यातून पुढं काय येत आहे की तुमच्या खात्याचा विषय जरी असला, तुमच्या खात्याच्या संबंधित जरी मॅटर असला तरी तुम्हाला आम्ही काय फार मोजणार नाही, त्यामुळं आम्ही तुमच्या बॉसला जाऊन सांगणार, तुमच्या बॉसला जाऊन भेटणार. यामुळं काय होतंय एकनाथ शिंदे यांचं मंत्री म्हणून असलेलं महत्त्व सुद्धा हे कमी होताना दिसतंय. त्यामुळे याचा राग एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये असणार हेही शंभर टक्के खरं आहे. बरं, त्यापुढे जाऊन आपण असं म्हणू शकतो ना की राज ठाकरे हा विषय घेऊन कदाचित बीएमसी किंवा मुंबईतले जे काय प्रशासकीय अधिकारी आहेत ना त्यांच्याकडे सुद्धा गेले असते, तसंही त्यांनी केलं नाही. मात्र असं म्हटलं जातं की त्या भेटीमध्ये काही अधिकारी होते. असं जर का असेल तर अधिकारी उपस्थित असतात, राज ठाकरे असतात, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा उपस्थित असतात ॲज अ सीएम म्हणून, मुख्यमंत्री म्हणून. मात्र ज्या खात्याचा विषय आहे, ज्या खात्याशी संबंधित तो विषय, त्या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे त्या बैठकीला उपस्थित नसतात. आता एकनाथ शिंदे यांना त्या बैठकीला बोलावलंच नाही तर ते कशाला जातील? बरं, आता देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांना सतत कशाला बोलवतील? कारण मध्यंतरी तुम्ही सुद्धा ऐकलं असेल की एक का दोन कॅबिनेट बैठका झाल्या, त्या बैठकांमध्ये एकनाथ शिंदे यांनी कुठल्याही सबबी सांगून त्या कॅबिनेट बैठकीला दांडी मारण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. आणि त्यामुळे या विषयाला अनुसरून जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस त्यांनी कदाचित त्यांनाही असं वाटलं असेल की एकनाथ शिंदे यांना बोलवण्याची काही गरज नाही. मात्र या ठिकाणी एकतर राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना त्यांची एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की पात्रता दाखवून दिली आहे का की तुमच्या खात्याचा विषय आहे पण मी तुम्हाला भेटणार नाही, मी तुमच्या बॉसला जाऊन भेटणार. आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांना तीच पात्रता दाखवली आहे का की तुमच्या खात्याचा विषय आहे मात्र तुम्ही नसला तरी काय फरक पडणार नाही, तुम्ही असलात काय नसलात काय तो विषय मी हँडल करणार. आणि काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की प्रत्येक फायलीचा शेवटचा निर्णय मी हो म्हटल्याशिवाय काही करायचं नाही, असं त्यांनी एकनाथ शिंदे यांना ठणकावून सांगितलं होतं. कारण मध्यंतरी एक विषय समोर असा आला होता की एकनाथ शिंदे यांचा नगर विकास विभागाचा जो निधी आहे तो निधी ठाकरे गटाचे नगरसेवक फोडण्यासाठी यूज केला जातो, वापर केला जातोय आणि तो पैसा निधी म्हणून त्या फोडलेले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकावर अक्षरशः विकास निधीच्या नावाखाली खैरात म्हणून तो पैसा, तो निधी वाटला जातोय. तेव्हापासून फडणवीस यांनी ते अधिकार आपल्याकडे घेतले. त्यामुळे एकतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शिंदे यांना फारसं महत्त्व द्यायला तयार नाहीत, तर बाकीचे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जी काही गोडी गुलाबी होती ती सुद्धा आता संपुष्टात आली आहे. त्यामुळं कुठेतरी एकनाथ शिंदे हे राजकारणी म्हणून, कारण सरकारमधून महायुतीमधून तर ते साईड लाईनला पडलेलेच आहेत, त्यामुळे आता सरकार म्हणून राजकारणी म्हणून सुद्धा एकनाथ शिंदे यांचं महत्त्व कमी कमी होताना दिसतंय का? आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.